अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात गौरवलेला परंपरा हा चित्रपट सव्वीस एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. समाजाने जबरदस्तीने लादलेल्या परंपरेचा एका गरीब कुटुंबावर कसा परिणाम होतो, या आशयसूत्रावर बेतलेला चित्रपट असून यात अभिनेते milind shinde आणि अभिनेत्री Vina jamkar यांच्यासह प्रकाश धोत्रे, अरुण कदम, नम्रता पावसकर, किशोर रावराणे, जयराज नायर, रोहित चव्हाण, प्रशांत नेमण, भूषण घाडी, मास्टर मच्छिंद्र तसेच दिवंगत अभिनेते जनार्दन परब यांचा दमदार अभिनय पाहायला मिळणार आहे. हरीश कुमार आणि अँड्र्यू रिबेलो यांच्या स्टार गेट मूव्हीज या निर्मिती संस्थेअंतर्गत परंपरा या चित्रपटाची निर्मिती केली असून फैजल पोपरे हे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. तर दिग्दर्शन प्रणय निशिकांत तेलंग यांनी केलं आहे.
तीन मित्रांची कथा आहे ती, राजाराम, श्रीपती आणि शिवराम. राजारामच्या आयुष्यात घडलेलं आहे, आई वडील, आई गेली आहे तेव्हा त्यांनी केलंय, वडील गेले त्याचे तेव्हा तो म्हणतो की आता मी नाही करू शकत, कारण म्हणतो मी आज सहा महिन्यापूर्वी मी केलंय, आई गेली तेव्हा मी सगळं काय केलं. परत मग गावकी जमते, सांगते की नाही तुला करायलाच पाहिजे की आपल्या गावची प्रथा आहे, नाही तर तुला वाईट टाकू आम्ही. आता हा प्रसंग शिवराम श्री-, श्रीपतीवरती आलेला आहे. शिवराम आहे तो विरोध करतो, त्याला, त्याला पटत नाही. त्याचं म्हणणं प्रत्येक वेळी तेच आहे की तुम्ही तुमची जी ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. उगाच कोणतरी सांगतं म्हणून कर्जबाजारी होऊन काही गोष्टी म्हणतात ना की काही गोष्टी क-, जमीन विकून, शेतवाडी विकून, ढोरं विकून तुम्ही काही करू नका. ते श्रीपती व-, व-, वरती हा प्रसंग आल्यानंतर तो त्याची मानसिकता आहे, करायचं की नाही करायचं. शिवराम म्हणतो की जर तुला करायचं आहे तर तू द्विधा मनस्थितीत राहू नकोस, करायचं तर कर, नाही तर ठामपणे विरोध कर. मग तो त्याचा तो तेरा दिवसाचा मानसिक द्वंद्व आहे की
या सिनेमात मी श्रीपती नावाचं पात्र करतोय. माझ्यासोबत जे आहे प्रशांत मेनन, ते शिवराम शिवरामचं पात्र करतो. तर या सिनेमाची गोष्ट एक एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी होरपळ होते, त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो, कसा मार्ग काढत जातो आणि त्याच्या सगळ्या असण्या नसण्याची, जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडण्यात आली. मला वाटतं की ती गोष्ट मला फार आवडली म्हणून म्हणलं की आपण असं करावं. आणि नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला फार आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी फजिती, हा काय Cinema आहे? जरी काही लोकांना हा आवडत असला Cinema, मला आवडत नाही, मी कसं Cinema करत नाही. त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, तिथं आपण समाजाला काहीतरी परत दिलं पाहिजे. Pay back to the society आपण ज्याला म्हणतो.
त्याचा एक भाग आहे की हे असं मांडलं गेलं पाहिजे, माणसाचं जगणं मांडलं गेलं पाहिजे. किती दिवस एकच माणूस एका गाण्यामध्ये चार कपडे बदलतो आणि मग ते चार ड्रेस बदलतात आणि मग ते गातात, गाणी कशी पाठ होतात हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर तसल्या सिनेमाचा भाग आपण कधी होऊ होऊ शकलो नाही आणि नाही झालो ते फार बरं आहे. म्हणून हा कंटेंट ओरिएंटेड Cinema आपल्या जगण्याचा भाग आहे.
श्रीपतीला जसं तुम्ही म्हटलात की कुठला आधार नाहीये किंवा कुठल्या एका बाजूनी नाहीये, मग शेवट शेवटी त्याला काही कळतं का याच्यामधून?
तुला कळतं ना की आपण एकटेच असतो, म्हणजे आपण एका रूढीच्या विरोधात काही करायला गेलो तर बऱ्याच वेळा सोबत कोण आहे का, आणि तशी परिस्थिती कमी अधिक प्रमाणात त्या सिनेमात आहे की तो एकटाच लढतो. कारण आपल्याकडं तमाशा बघणे ही आपली फार आवडीची गोष्ट आहे. लोकांच्या आयुष्यातला तमाशा बघणं हा आपला आवडीची गोष्ट आहे. फेसबुक हे त्याचं आधुनिक रूप आहे की लोकांच्या आयुष्यात काय चाललंय आपण सारखे बघत असतो, तर आपल्याला तमाशा बघायला सगळे येतात. इव्हन रस्त्यावर मारामारी जरी झाली तरी लोकांना वाटतं यार मजा नाही आली, अजून दोन तीन वेळा जास्त जास्त पडायला पाहिजे, जरा एक सीन झाला पाहिजे, त्यामुळे मळमळ झाला आणि सगळ्यात महत्वाचं मला ते शूट करता आलं पाहिजे. <laughs> तर ते सगळे आहे, त्याच्यामुळे सोबत येत नाही कोणी. तुम्ही तुम्ही लढा, आम्ही जमलं तो कपडे सांभाळतो, असा एक समाज आहे आपल्याकडे. आणि त्या
शिक्षणाबद्दल तुम्ही मगाशी म्हटलं होतं की अशी विधा म्हणत तुम्ही शिक्षण असल्यामुळे.
शिक्षण शिक्षण आलं की माणसामध्ये विवेक येतो आणि एकदा विवेक माणसाचा आधार झाला की तो निर्णय घ्यायला त्याला सोपं जातं. म्हणजे आपण म्हणतो की बुद्धी प्रामाण्यवाद आपण ज्याला म्हणतो की तो तुमच्यामध्ये शिक्षणामुळे दुसरी कुठलीही झाला, तुम्हाला जन्मदत्त कितीही शहाणपण असलं तरी शिक्षणाची जोड नसेल तर त्याचा वापर नाही करता येत. श्रीपतीच्या आयुष्यात तसंच आहे की शिक्षण नाही, कमी शिक्षण किंवा अल्प शिक्षण किंवा क्वालिटी नसलेलं शिक्षण घेतलं घेतलं किंवा अर्ध शिक्षण घेतलं की असं होतं. शिक्षण नाही ना त्याला कधी आणखी चार ठिकाणी तो गेला असता, चार पर्याय शोधले असते, आणखी चार माणसांना भेटला असता, समविचारी माणसं गोळा केली असती, पण तसं जमलं नाही कारण रीच नाही आला. रीच कशामुळे येतं? शिक्षणामुळे येतं. ग्रामीण भागापर्यंत शिक्षण पोहोचत नाही, बरं पोहोचलेलं नाही काही ठिकाणी.
सहकलाकार वीणा आणि हे आहेत, काय सांगाल यांच्या संदर्भात?
वीणासोबत तर मी बरंच काम केलेलं आहे आणि तुम्ही पाहिलं की ही अतिशय उत्तम दर्जाची नटी आहे आणि आम्हाला काम करताना खूप एकमेकांना सहकार्य होतं की एक ट्रेनिंग असल्यामुळं विचारिक वैचारिक भूमिका सारखी असल्यामुळे प्रशांतबद्दल तर रोल तुम्ही बघितलाच आहे, कारण एक पुरोगाम पुरोगामित्वाचा पुरस्कार करणारा एक तो त्यातलं पात्र आहे त्यांचं शिवराम, की त्यांनी असं ते व्यवस्थित निभावलेलं आहे, म्हणजे कुठेही कमी पडलेले नाहीत, त्यामुळे ते स्ट्रॉंग कॅरेक्टर वाटतं. म्हणजे कधी कधी वाटतं हे करायला पाहिजे होतं, हे चांगलं आहे. <laughs> खूप झाली पात्र, पण आता एक लहान तोंडी मोठा घास होईल, म्हणजे असं व्हायला पाहिजे की आपण केलेली एखादी भूमिका इतकी लोकांना आवडावी, नवीन मुलगा म्हटलं पाहिजे मिलिंद मिलिंद शिंदेनी केलं ते पात्र मला करायला आवडेल.
समाजावर भाष्य करणारा असल्यामुळे जी मला भूमिका मिळाली ती पण मला जरा भीती वाटली का मी हे करू शकेल की नाही, कारण का एवढे मोठे कलाकार आणि यांच्याबरोबर मी प्रथम काम करतो, तेव्हा त्यांच्यावर काम करत होतो तेव्हा छोटे मोठे रोल करत होतो आणि पटकन डिरेक्टरने एवढा मोठा रोल कुठल्या विचाराने मला दिला तो मला माहीत नाही, पण तो रोल करताना एक जबाबदारी पण आली.
अं, त्या जबाबदारीमुळे माझं कॅरेक्टर फुललं आणि त्याची जाणीव झाली. आणि त्याची तो रोल जो होता तो एवढा मला भावला की रिअल लाईफमध्ये पण मला तो चेंज ओव्हर करायला खूप बरं वाटलं. म्हणजे अशा काही सिच्युएशन आहेत गावागावामध्ये कळलं, कारण आपण शहरात राहतो त्यामुळे गावातल्या लोकांचे काही दुःख वगैरे आपल्याला कळत नाही. पण तिकडे जेव्हा शूट करताना वडूजसारख्या ठिकाणी पाण्यासाठी एवढ्या किलोमीटरवर दोन हंडी घेऊन जाताना आपण नुसतं पाणी पिऊन फेकतो, पाण्याचं महत्त्व कळलं. आणि ते करताना एवढं अं, आत्मन डोळ्यात पाणी आलं का ते लोक बिचारे कसे आणि आपण कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे. तर तो राग, तो द्वेष तो माझ्या रोलमधून बाहेर आला आणि तो इतका बाहेर आला की मला मी रोल करतोय का काय करतोय हेच कळत म्हणजे असंच वाटतं जाऊन मारावं. म्हणजे तो हे करताना जेव्हा गावकऱ्यांबरोबर माझं अं, सरपंचाबरोबर जे सीन होते ना, तेव्हा असं वाटावं का डायरेक्टरने जर दिला असता ना तो मारायचा, तर खरंच मला वाटतं दोन तीन मी रिअल मध्ये ठोकलं असतं. म्हणजे milind shinde म्हणजे म्हणजे माणूस म्हणून तर खूप ग्रेट आहे, तेव्हा कळलं सेटवर, पण actor म्हणून तर आहेच. उलट त्यांच्याबरोबर काम करायला खूप बरं वाटलं, कारण कसं आपलं एक एज्युकेशन असतं ना, त्यामुळे मला इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकायला नाही मिळालं, कारण की तिथे तुमचे डिग्री वगैरे असे येतात आणि हा माणूस ते शिकून आलाय तर ते कसं करतात, काय करतात ते बघायला खूप बरं वाटतं. आणि आता मी ज्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स करतो इकडे इकडे, तर ते शब्दरचना असते, शेवटी वाचनाने येते. तर माझ्या नशिबी तेवढं नव्हतं आलं, पण तरी पण मी जेवढं माझ्या इमोशनली बोलताय तेवढं बोलतो, पण त्यांचं ऐकायला खूप बरं वाटतं.